च्या सुरुवातीला बीडमधल्या एक महत्त्वाची बातमी. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना न्यायालयामध्ये व्हीसीद्वारे हजर करण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. गेल्या वेळी बीड जिल्हा न्यायालयाच्या आवारात झालेल्या राड्यामुळे या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो. आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम साठे यांची कोठडी संपली असल्यामुळे न्यायालयामध्ये त्यांना आणलं जाणार आहे. मात्र Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील या सर्व आरोपींना आता कोर्टामध्ये व्हीसीद्वारे हजर करण्याच्या सध्या हालचालींना वेग आलेला आहे. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, गेल्या वेळी बीड जिल्हा न्यायालयाच्या आवारात प्रचंड राडा झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता खबरदारी घेतली जाते, नेमका काय निर्णय होऊ शकतो?
ऋतुजा, आपण बघितलं तर आज जे आहे तर जिल्हा बीड जिल्हा न्यायालयाच्या विशेष न्यायालयात जे आहे तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सहा आरोपींना हजर केलं जाणार होतं. मात्र गेल्या वेळी जर आपण बघितलं तर जिल्हा न्यायालयाबाहेर जे ज्या पद्धतीने दोन गट आमने सामने आले, राडा झाला, पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला, त्यामुळे या सगळ्या सुरक्षेच्या दृष्टीने आज जो आहे तर महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि जवळपास हा निर्णय झाल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र अधिकृत यावर अर्ज जो आहे तर अजून दाखल केला गेला नसला तरी ही जी सुनावणी आहे ती सुनावणी व्हीसीद्वारे घेतली जाणार असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळत आहे. त्यात दोन आरोपी हे गेव माजलगाव गेवराई आणि दोन आरोपी तलवाडा असे सहा एकूण आरोपी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि या सहाही आरोपींना जे आहे तर आज बीड जिल्हा न्यायालयात हजर केलं जाणार होतं. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने आता व्हीसीद्वारे या सगळ्या आरोपींना जे आहे तर न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने ही सगळे पावलं उचलली जात असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता आज जी सुनावणी होणार होती ती व्हीसीद्वारा होणार आहे आणि आरोपी असतील किंवा सरकारी वकील असतील ते मात्र न्यायालयात हजर असतील. मात्र एकंदरीत या सगळ्या हालचालींना आता वेग आलेला आहे. जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्या तिन्ही पोलीस स्टेशनच्या ठिकाणी सीआयडीचं पथक देखील पोहोचल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत हे जवळपास निश्चित झालेलं आहे की आजची जी सुनावणी आहे ती व्हीसीद्वारा जी आहे तर होणार आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने ही पावलं उचलली गेलेली आहे. ऋतुजा.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.